अहो जीजू,
काय झालं साली साहेबा, बोला बर.
ऐका की काल काय झालं माहितीये का? आता मी इथं आले होते बरं, काल आले, तुम्ही गेला होता ड्युटीवर तुमच्या, आणि मी आले इथं उभारले होते कट्ट्यावर.
हा. हा हा हा. मग काय झालं कट्ट्यावर उभा राहिल्यावर?
अहो कट्ट्यावर उभा राहिल्यावर काय झालं माहितीये का?
हा.
ती तुमचं जांभळी झाड नाही दारात,
हा, जांभळी झाड आहे आपल्या दारात, खरं आहे की.
आणि जांभळीच्या झाडाची पानं सगळीच पडली टपाक दिशी खाली
खाली पडली टपाक दिशी.
खाली पडली.
हा.
आणि खाली पडून तर कुठं ग बसते ती.
मग काय केलं त्यांनी?
अहो ग बसली नाही ती, वारं आलं, वारं आलं, गोल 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 लागली फिरायला.
हा. त्या पानासोबत तुम्ही तर नाही ना फिरला?
मग तेच सांगते ना मी, नेमकं ती फिरते ती का मी फिरते मलाच काय कळना.
हा.
मग ती काय,
मग तुझ्या बहिणीला विचारायचं की.
अहो भाऊजी,
ती पण तुझ्या हाफ डोक्याची. ती म्हणली असेल बहीण फिरते का ती पानं फिरते का मीच फिरते, मला पण काय कळणार.
अहो जीजू तसं काही नाहीये, तुम्हाला काय माहित.
मग कसं आहे?
अहो जीजू, तिला जास्त कळते का तुम्हाला जास्त कळते सांगा बर.
आता मलाच कळणार ना.
म्हणून मी तुम्हाला जास्त कळते म्हणून तुमच्याकडे आलते.
असं झालं. Thank you, thank you.